CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli Urban Cooperative Bank Limited, मुख्य शाखा Chikhli. एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh Urban Cooperative Credit Society, Chikhli.
ठाणेदार संग्राम पाटील यांनी बेराळा येथील दुचाकी चोरांच्या आवळल्या मुसक्या. Chikhli पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारल्यानंतर ठाणेदार संग्राम पाटील यांनी गुन्हेगारांवर वचक बसवला असून शहरातील भुरट्या चोरांचे प्रमाण कमी झाले आहे. मात्र मागील काही दिवसांपासून शहर व परिसरात दुचाकी चोरीचे प्रमाण वाढले असल्याचे ठाणेदार संग्राम पाटील यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी सदर प्रकरण गांभीर्याने घेऊन मोटरसायकल चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी गुन्हे प्रकटीकरण पथकास सूचना केल्या. गाड्या चोरी संदर्भात गोपनीय तांत्रिक माहिती आधारे Chikhli तालुक्यातील बेराळा येथील सुश्रुत रमेश सुरडकर या दुचाकी चोराच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले आहे. त्यांनी आतापर्यंत 3 ते 4 दुचाकी लंपास केल्या असल्याची कबुली पोलिसांकडे दिली आहे. CCN news team, Chikhli, Buldhana.
Chikhli police station हद्दीतून ग्राम बेराळा या ठिकाणचे फिर्यादी गजानन पाटील सुरडकर यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की दिनांक 10/12/2023 रोजी रात्री दरम्यान त्यांची मोटरसायकल होंडा शाईन, तिचा क्रमांक mH 28 AW 226 ही कुणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरून नेली. याबद्दल पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर पोलीस स्टेशन Chikhli येथील गुन्हा रजिस्टर नंबर 925/2023 भादवी कलम 379 प्रमाणे मोटरसायकल चोरी गेल्याबाबत अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर मोटरसायकलीचं चोरी जाण्यामुळे व हद्दीतून इतरही मोटरसायकल या चोरी जात असल्याबाबतच्या तक्रारी प्राप्त झाल्याने आमच्या डिटेक्शन पथकाचे पोलीस उपनिरीक्षक चव्हाण साहेब तसेच त्यांच्या पथकातील कर्मचारी पोलीस अंमलदार अमोल गवई, राजू मापारी, निलेश सावळे, प्रशांत धंदर, पंढरी मिसाळ, सागर कोल्हे, राहुल पायगन आणि रुपाली उगले या सर्व टीमला सदरची मोटरसायकल चोरून नेण्यात आली तिच्या आरोपीचा आणि मोटरसायकलचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्यांनी इतर तांत्रिक तपासणी तसेच मोबाईल लोकेशन तसेच इतर गुन्हेगारांकडेची माहिती या आधारे असं निष्पन्न झालं की त्याच गावातील त्याच बेराळा या गावातील आरोपी सुश्रुत रमेश सुरडकर याने सदरची मोटरसायकल चोरी केली आहे असे तपासात निष्पन्न झाले. त्यावरून सुश्रुत रमेश सुरडकर याला गुन्ह्याच्या चौकशी कामी ताब्यात घेतले असता त्याने सदरची मोटरसायकल ही त्याने स्वतः चोरी केली असे कबुली दिली. त्यावरून त्याला या वर नमूद गुन्ह्यातील 925/23 या गुन्ह्यात त्याला अटक केली. अटकेच्या दरम्यान त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने बेराळा या गावचेच पोलीस पाटील यांची जी पूर्वी मोटरसायकल चोरी गेली होती त्याही गुन्ह्यातली मोटरसायकल ही त्यानेच चोरी केल्याची कबुली दिली. ती मोटरसायकल देखील त्याच्याकडून हस्तगत केली. त्यानंतर अधिक तपास केला तर त्याच्याकडे पोलीस स्टेशन बोराखेडी हद्दीत देखील त्याने अशाच पद्धतीने मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. ती मोटरसायकल देखील आम्ही तपासात जप्त केलेली आहे. अशा पद्धतीने आरोपी सुश्रुत सुरडकर राहणार बेराळा याच्याकडून अद्याप 3 गुन्ह्यांमधील 3 मोटरसायकली या ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून अधिकही मोटरसायकल मिळण्याची शक्यता आहे. त्याचा गुन्ह्याचा पुढील तपास हे पोलीस हेड कॉन्स्टेबल मुंडे हे करत आहेत. अशाच पद्धतीनं अधिकचा तपास करून जास्तीत जास्त मोटरसायकली या रिकव्हर करण्याचा Chikhli पोलीस हे प्रयत्न करीत आहेत. मी या निमित्ताने नागरिकांना देखील आवाहन करतो की अशा पद्धतीने आपल्या मोटरसायकल ज्या चोरी जात आहेत त्याबाबत आपण देखील विशेष काळजी घ्यावी व असे कोणी गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक आसपास मिळून आल्यास किंवा दिसल्यास किंवा माहिती मिळाल्यास Chikhli पोलिसांशी संपर्क करावा, जेणेकरून आपल्या मालमत्तेचं आम्ही चांगल्या पद्धतीने रक्षण करू शकतो. सदरची ही जी डिटेक्शनची कारवाई आहे या कारवाईमध्ये माननीय पोलीस अधीक्षक सुनील कडासने सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक माननीय बीबी महामुनी सर, माननीय SDPO Wagh sir यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे. सदर आरोपी सध्या Chikhli पोलिसांच्या ताब्यात आहे.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.